Reels करणारा स्टँडअप करतो, स्टँडअप करणारा कॅमेरा करतो, कॅमेरा करणारा फिल्म करतो आणि फिल्म करणारा Reel. सध्या नटासमोर माध्यम अनेक आहेत, पण त्यातून तो योग्य निवड करू शकतो नाही. कलेसाठी वाचन, मनन, चिंतन हा रियाज कलेसाठी आवश्यक आहे, पण त्याचबरोबर पैसा, प्रसिद्धी अशा निसरड्या जागासुद्धा आहेत. यात जो टिकला तो पुढे गेला. झटपट श्रीमंत व्हाप्रमाणे झटपट नट व्हा हे सध्या सुरू आहे आणि झटपट नट होण्यासाठी अभिनय कार्यशाळा आहेतच. एक कार्यशाळा केली, झाला नट. एक Reel केली, एक अश्लील जोक सांगितला किंवा नाचून दाखवलं की तो झाला इन्फ्लुएन्सर. हा trend, go with the flow हे सध्या सगळीकडे सुरू आहे. त्यामुळे आपली विचार करण्याची क्षमता संपत तर नाही आहे ना? नाही, ती संपणार नाहीच, पण कमी मात्र होऊ शकते. कारण चकाकणारं सर्व सोनं नसतं हे बघण्याची दृष्टी तर हवी. हे ज्याला समजलं तो स्टँडअप म्हणून टिकला, बाकीचे नाही. कारण स्टँडअप करण्यासाठी तुम्हाला अलर्ट राहणं अतिशय गरजेचं आहे, सामाजिकदृष्ट्यासुद्धा आणि राजकीयसुद्धा.